सकाळचे 6 वाजल्यात, गाडी पोचली आहे आता चिपळूणला. गाडी भरपूर आहे उशिरा, ऑलमोस्ट 2 तास ट्रेन उशीर आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन दिवसामध्ये. तर सकाळचे वाजलेत 8:30, पण गाडी आहे भरपूर लेट, 2 तास लेट आहे. अजून रत्नागिरीला आहे. सकाळ झाले, AC डब्यामध्ये जरा जास्तच थंडी लागते, नीट चादर पण नाही, गरम सारखी काय झाली का?
प्रॉपर झोप नाही झाली पण.
थंडी लागते वरती,
लागते तर.
वरची सीट आहे तर जास्त फ्लो वरतीच येतो डायरेक्ट अंगावर.
अलार्म बघ रे, कब से एक घंटा हो गया.
गाडी पोचली आहे रत्नागिरीला. रत्नागिरी प्लॅटफॉर्मचं काम चालू आहे, वाढवलं आहे वाटतं प्लॅटफॉर्म.
रत्नागिरी आहे.
हां, हे बघा कोण आहे इकडे. आणि तिकडून कविश पण आम्हाला बघतंय.
चला पोचलो आहे राजापूरला. फायनली कोकणामध्ये एंट्री. काय कोकणकर, कसं वाटतंय?
अजून वाटायचं आहे. मी फर्स्ट टाइम येते म्हणून अजून काय एक्सप्लोर नाही केलं. आता बघू पुढे. हॅलो, पोहोचले आता राजापूर स्टेशनला.
चला आताच पोचलोय. आता येतील भाई, येणार आहेत घ्यायला काका, मग तिथून घरी सरळ जायचं. ट्रेन पण लगेच सुटली.
आले असतील, बाहेर थांबले असतील. अर्धा तास तरी होतो मला. हा हा, पोहोचू लागतोय का म्हणून अर्धाच केला.
काका आलेत आता, बॅग घेऊन निघालेत पुढे. राजापूर स्टेशनचं हे नवीन रूप, नवीन बनवलं आहे राजापूर. तू येणार म्हणून सगळं नवीन केलंय बघ,
हा ना, असं नव्हतं.
आधी वेगळा होता. टिकडिक टिकडिक टिकडिक. राजापूरचं हे रेल्वे स्टेशनच्या बाहेर. हे बघा, हे काका बघा, हाय करा हाय करा. हे राजापूरचं नवीन झालेलं स्टेशन आहे आता. इकडे आले रिक्षा आमची. चला आता डायरेक्ट घरी.
काय म्हणतात आई बाबा?
मस्त बरे.
काय
पाऊस कमी आहे ना?
पाऊस कमी आहे,
बरं आहे का?
4 दिवसात जरा सध्या कमी आहे.
हा बघ अक्षय कुमार उभा आहे पुढं.
कसा पाहिला?
हा बघ
स्टाईल मध्ये.
अक्षय कुमार.
अरे क्या रे?
पैसे नव्हते दिलेले, त्याला सांगितलेला देतो देतो म्हणून.
हा?
त्याने QR पाठवला होता, त्याला बोललो देतो म्हणून. बसच्या इथे आलं की देतो, चालत नाही बोललो त्याला. तुम्ही पाठवला ते ऑनलाईन चालत नाही. तो बोलला तिथे आल्यावर दे.
भेटला
कोण
स्टेशनला येताना बसवाला भेटला की काय?
तिथे थांबलेलो, जिथे बस थांबतात ना तिथेच.
हा
लेट तिकडून 11 वाजता सुटणार होती, तर सुटलीच 11:30ला आहे काहीतरी तिकडून विरारवरनं.
हा
मग नंतर येताना पुढे काय ट्रॅफिक वगैरे लागलं, मग त्यात लेट झाल्या. ती आली होती तशी, आम्हाला दिसली ती बस, पण तेवढ्यात मॅसेज पण आला मला तिकीट कन्फर्म झालं तर.
हा हा
मग काय तिथून परत गेलो, त्यांच्या बुकिंग ऑफिसला सांगितलं की आता तुम्ही सांगा म्हणून, जरा नाही जात आहे आम्ही, कॅन्सल करतोय म्हणून.
हा बरं.
त्यांना सांगितलं तुम्हीच आता तुमच्या ड्रायव्हरला सांगा, माझा ड्रायव्हर तिथे जाऊन चिडायचा.
हो, तर त्या सीझनला सीट भरतात ना.
हां
स्लीपरची होती का कुठची?
नाही, सिटिंगचीच ही मानेश्वर.
माने होता त्यांच्या सीट या सीझनला नंतर भरणार कुठे पण?
हा भरणार ते आपल्या भांडूप सायन इकडे जातात त्या.
मग ते जरा नखरे करतात.
हा जो सरळ रोड गेला इकडे तो जातो दुकानाकडे.
हम्म. अच्छा.
त्यामुळे हवामान तर गणपती नंतर देतो, तर म्हटलं नाही, मला गणपतीच्या आधी झोपाळा पाहिजे.
हा हा, याला व्हाळ बोलतात. हे खालून पाणी वाहतंय पाहिजे.
हा.
गणपती विसर्जन इकडे होतं.
अच्छा. हा, इथून बघतात पब्लिक इकडे.
पाणी आटतच चालला. गाळ नाही ना काढला, गाळ वगैरे खालचा काय.
काय नाही नाही काही नाही.
आणि भाई इकडे गणपती ठेवायला बनवलेलं आहे.
पहिलं
हम्म, हम्म.
उंच असायचं पाणी.
इथून पण वर जायला रस्ता आहे आणि आता इथून वरती रोड. ही सगळी वाडीतलीच घर आहे.
बघ दुनिया, आमची सुनबाई बघ, सुनबाई बघ.
मी म्हणतोय मम्मीला.
या वर करून बघ.
<laughs> तू कधी आला? काय आला मग?
फिरणार आहे दिवसभर.
हा
आत्माराम दादाने चालले.
हा, अच्छा. हे बघ, हे मेन घर आहे इकडे. इकडे गणपती, इथून गणपती घेऊन जायचा.
हा, हा.
ते सगळे बनवून झालेत. ह्या काय बारला होता की
हे आहे का?
हे घर.
ओळखला?
हे ना?
हा, हे घर.
हा, ते फोटो मध्ये बघितलं ना.
ओ शमू
चला.
पोचलो इकडे. पप्पा वाट बघतायत.
बाहेरच थांबा.
हा, इकडे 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 तोंड.
या बाजू उघड उघड फोडा.
उद्घाटन. टाळ्या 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 टाळ्या. वा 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 वा.
टेबल आहे कुठे पाहिला.
हा, मजा आहे बाबा.
मग सोन्यासाठी गेला नाही बघ काय लगेच झोपळा बिपळा.
चांगला आहे एकदम.